food supplements का देतो? हं? पहिलं म्हणजे आपल्या ज्या वेगवेगळ्या food supplements आहेत तर का देतो? तर आपल्याला जे पोषण असतं ते आहारातून मिळत असतं. पण आजकाल जर बघितलं आपण तर आजकालच्या काळामध्ये वेगवेगळे म्हणजे फळांवर असू दे, वनस्पतींवर असू दे, वेगवेगळ्या फवारण्या झालेल्या आहेत, म्हणजे पेस्टिसाइड्स वापरलेले आहेत. तर त्याच्यामुळे त्याचं न्यूट्रिशन कमी होतं आणि आपल्या शरीरामध्ये टॉक्सिन्सच जातात.
रेकॉर्डिंग करते मी.
म्हणजे त्याची ताकद वाढती असं वाटतं, पण तशी ताकद नाही वाढत, पण त्याच्यामधनं आपल्या शरीरामध्ये टॉक्सिन्सच गेलेले असतात. त्याचबरोबर प्रदूषण आहे, त्याचबरोबर आपला आहार असा योग्य आहे का? आणि तुम्ही आता बघा, तुम्ही आपल्या घरामध्ये आपण टिफिन बनवून देतो सकाळी, आपल्या मिस्टरांचा टिफिन असतो किंवा ते जेवायला येतात दुपारी, तर आपला आहार त्यांच्यासाठी आपण किती काळजी घेतो तेवढाच आपला आहार स्वतःचा असतो का?
मावशी झोपून
आपण स्वतःकडे लक्ष देत नाही. हं? त्याचबरोबर जर आपण जर बघितलं तर फूड सप्लिमेंट्सचा सगळा विचार केला तर food supplements का घ्यायच्या आपण जर सांगितलं तर ह्याच्यामधून योग्य अशा पोषण आपल्याला मिळणार आहे food supplements मधून. पण जर आपल्याला आता दोन गोष्टी आहेत की ज्या वेळेला आपण दोन food supplements घेणार आहे, आता ह्याच्याबद्दल म्हणजे एक उदाहरण दिलं तर आपण आपल्याला आपले रिस्पेक्टेड डॉक्टर धनंजय पाटील सरांनी एक उदाहरण दिलेलं की ज्या वेळेला आपण घरात जायचंय आपल्याला तर आपण काय करतो, पहिलं आपलं काय असतं तर गेट ओपन करतो आपण, म्हणजे घराचा दरवाजा ओपन करतो, त्याशिवाय आपण आत जाऊ शकत नाही. तसंच गेट ओपन करायचं काम कोण करतं तर All In One करतं. ओके, म्हणजे हे दरवाजा उघडण्याचं काम करतं आणि त्याच्यानंतर दुसऱ्या ज्या food supplements आहेत त्यांचं काम चालू होणार आहे. आपण जर हे न देता डायरेक्ट जर दुसरीच food supplement म्हणजे त्यांना जे आजार आहे त्याच्याबद्दल आपण जर food supplement दिली तर तिचं जी एनर्जी आहे, तिची जी ताकद आहे ते आपण दोन कामासाठी वापरणार आहे. म्हणजे आता बघा, एक छोटंसं उदाहरण घेतलं तर एका ठिकाणी नोकरी आहे तर तिथे दोन पोस्ट आहेत. हा, एक पिऊनची पोस्ट आहे आणि एक जो आहे तर तिथं मॅनेजरची पोस्ट आहे. पण त्या मालकाला आपला पगार वाचवायचा आहे समजा, तर त्यांनी दोन्ही कामं एकाच व्यक्तीला दिली, त्याला खूप गरज आहे त्यामुळे त्यांनी घेतलं ते ठीक आहे, त्यांनी पगार वाचवण्यासाठी केलं, तर त्याची धावपळ किती होईल? तो आल्यावरती झाडू मारणार आहे, ऑफिस स्वच्छ करणार आहे, त्याच्याबरोबर ऑफिसमध्ये कोण येतंय त्यांना पाणी देणार आहे, सगळं तोच करणार आणि परत त्या मॅनेजरच्या पोस्टवरती पण तोच बसलाय, समजा तिथला मेन म्हणून तोच बसलाय, तर आपण त्याला दोन कामं दिली एका पगारामध्ये. तर आपण हेच काम चुकीचं म्हणजे आपल्या food supplement बरोबर करतोय. तर आपण ज्या वेळेला फिमेल चॉईस देतोय किंवा मग दुसरी food supplement देतोय, कोणतीही असेल, कॅलिक्युअर असेल, त्याच्याबरोबर आपले कॉम्बिनेशन टॅबलेट आहे, ती न देता समजा ही एकच दिली तर तिची तेवढीच धावपळ, तिची तेवढीच एनर्जी आपण वेस्ट करतोय. कारण का त्याचा रिझल्ट येणार आहे, नाही येणार असं नाहीये, रिझल्ट येणार आहे पण तो स्लो होणार आहे. म्हणजे तिचं काय होणार आहे, तिची एनर्जी सगळी कचरा साफ करण्यात जाणार आहे.
ओके, कळलं हे की आपण दुसरी food supplement दिली तर आपल्याला रिझल्ट मिळणार आहे, पण प्रॉपर असा रिझल्ट नाही येणार आहे. म्हणजे जो दीड महिन्यामध्ये आपण All In One जर कॉम्बिनेशन दिलं असतं तर तिने कचरा साफ पण केला असता, प्लस आपल्याला रिझल्ट पण मिळाला असता. आता हे छोटंसं उदाहरण, त्याच्याबरोबर अजून एक उदाहरण सांगते आणि मग मी पुढचं food supplement बद्दल एक्सप्लेन करते. की आपण समजा घर साफ करतोय तर आपण पहिलं काय करतो, तर घरातला नवीन सामान लावायचं आपल्याला समजा, तर आपण घरातला कचरा, जाळ्या जाळमाटा काढतो, पुसून घेतो सगळं आणि त्याच्यानंतर सामान लावतो. का आपण असं करतो, सामान आधी लावतो मग वरचं झाडायला घेतो? नाही करत ना. आपण पहिलं काय करतो तर सगळं सामान बाजूला करतो, जाळ्या काढणार, सगळं पुसून घेणार आणि त्याच्यानंतर सामान लावणार. तर तसंच सेम आपण जर All In One दिलं नाही तर आपण काय करतोय की All In Oneचं काम त्या फूड सप्लिमेंटला देतोय आणि ते जे कचरा आहे ते सगळं पडतंय त्याच्यावरती. म्हणजे शरीरातून जेवढा आपल्याला फास्ट रिझल्ट मिळणार होता तो आपणच तो जास्त वाढवला. म्हणजे जसं आपण एका महिन्यात दीड महिन्यात आपल्याला जो रिझल्ट मिळणार होतो त्याला आपण एकच food supplement देऊन त्याला तीन महिने काम लावलं. ओके, तर ही जी गोष्ट आहे तर आपण All In One बद्दल म्हणजे एक्सप्लेन करताना सगळ्यात महत्वाचं म्हणजे All In One काय आहे, तर All In One ही कॉम्बिनेशन टॅबलेट आहे. ओके, म्हणजे कॉम्बिनेशन म्हणजे कशाचं कॉम्बिनेशन आणि काय ते आपण नीट बघणार आहोत. त्याच्याबरोबर All In One म्हणजे काय आहे तर बॉडी डिटॉक्सिफायर आहे. All In One काय आहे तर बॉडी डिटॉक्सिफायर आहे, म्हणजे विषद्रव्य बाहेर काढण्यासाठी All In One काम करते. त्याचबरोबर All In One काय आहे तर all in one body purifier आहे, म्हणजे आपल्या शरीराला शुद्ध करण्याचं काम All In One करते. बॉडी डिटॉक्स करते आणि त्याच्याबरोबर प्युरिफाय करते. हे काम आहे All In Oneचं. ही कॉम्बिनेशन टॅबलेट आहे. फर्स्ट म्हणजे ही कॉम्बिनेशन टॅबलेट आहे आणि तिचं काम हे दोन कामं आहेत. तर ही दोन महत्वाची कामं आपण All In One कडून करून घेतली तर आपल्याला पुढचा रिझल्ट फार फास्ट आणि छान येणार आहे. तर त्याच्याबरोबरच आपले म्हणजे रिस्पेक्टेड डॉक्टर धनंजय पाटील सरांनी इतकं छान एक्सप्लेन केलेलं, जे मी आता तुम्हाला सांगितलं की म्हणजे दरवाजा उघडणं, गेट ओपनर असं जर म्हटलं तर हे All In One आहे. ओके, तर त्याचबरोबर म्हणजे आपण दोन उदाहरणं बघितली की शरीर स्वच्छ करण्याचं काम हे All In One करणार आहे आणि ह्याच्यामध्ये कोणते असे घटक आहेत की ते इतकं छान काम करू शकतात. ओके, तर आपण बघणार आहोत त्याच्यामध्ये काय काय घटक आहे. जर तुम्ही लिहून घेत असाल तरी लिहून घेऊ शकता. तर ह्याच्यामध्ये सोळा अशा हर्ब्स आहेत, म्हणजे जडीबुटी म्हणा, अशा वनस्पती आहेत. त्यातली फर्स्ट सगळ्यात आहे ती ॲस्टॅक्झॅन्थिन, त्याच्यानंतर आहे ग्लुकोसामाइन, त्याच्यानंतर आहे कुलंजन, green tea, काळी मिरी, कवच बीज, रोज हिप, ज्येष्ठमध, देवदार, त्याच्याबरोबर हाडजोड आहे, गुळवेल आहे, हिरडा आहे आणि कोरफड, लसूण, योगीराज गुगुळ आणि लाजाळू. हे एकूण सोळा हर्ब्स ह्या All In One मध्ये आहेत. ओके, तर All In One मधले म्हणजे हे जे सोळा हर्ब्स आहेत तर ते काय करतात, तर आपण टॉक्सिन ऐकतो बघा. आता सगळ्यात सोपी भाषेत बोलायचं, अजैविक घटक किंवा मग सगळ्यात सोपं म्हणलं तर शरीरात जी साठलेली घाण असते ती काढण्याचं काम हे All In One करतं. म्हणजे जे टॉक्सिन्स आहेत किंवा अजैविक घटक आहेत, म्हणजे शरीरात साठलेली घाण ते काढण्याचं काम कोण करणार आहे, All In One करणार आहे. ओके, तर ह्या ज्या सोळा जडीबुटी आहेत किंवा हर्ब्स आहेत ते All In One शरीर साफ करण्याचं काम करणार आहेत. तर ते कसं स्टेप बाय स्टेप आपण बघूया. आणि हे जर दिलं तर त्याचे रिझल्ट कसे येतात, तर ते पण म्हणजे आमच्या टीम मधून मी बघितलंय तर जेव्हा All In One दिलं तर फास्ट आणि छान रिझल्ट आले. आणि काही जण म्हणतात नाही एकच पाहिजे, माझ्याकडे एवढेच पैसे आहेत, तर आपण त्यावेळेला काही कधी कितीही एक्सप्लेन केलं तरी काही जण ऐकत नाही. तर त्यांनी घेतलं तर त्यांना रिझल्ट यायला वेळ लागतो आणि मग ते लोक निगेटिव्ह होतात. मग त्यांना आधीच आपण स्ट्रिक्टली व्यवस्थित एकदम सांगितलं तर ते त्यांच्या पण फायद्याचं ठरतं आणि आपल्या पण फायद्याचं ठरतं. ओके, तर ह्याच्याबरोबर आपण हे जे घटक आहेत म्हणजे ह्या ज्या वनस्पती आहेत त्या कशा काम करतात ते बघणार आहोत. तर पहिलं सगळ्यात महत्वाचं जे आहे ते ॲस्टॅक्झॅन्थिन आहे. ॲस्टॅक्झॅन्थिन ह्याच्यामध्ये हे सगळ्यात महत्वाचं काय काम करतं तर हे अँटीऑक्सिडंट आहे, म्हणजे शक्तिशाली असं संरक्षक म्हणून ॲस्टॅक्झॅन्थिन काम करतं. तर अँटीऑक्सिडंट अँटीऑक्सिडंट म्हणजे काय आहे तर ॲस्टॅक्झॅन्थिन हे एक सूक्ष्म शेवाळ आहे, म्हणजे अलगी, म्हणजे ॲस्टॅक्झॅन्थिन हे व्हेज सोर्स पण असतो आणि नॉनव्हेज सोर्स पण असतो. पण आपल्या ज्या food supplements आहेत सगळ्या त्या व्हेज आहेत, तर ह्या ॲस्टॅक्झॅन्थिन हे व्हेज सोर्स आहे, म्हणजे ते शेवाळ आहे एक प्रकारचं. ओके, तर ह्याची जी ओरॅक व्हॅल्यू आहे, आता ओरॅक व्हॅल्यू हा शब्द बघा आपण जास्त करून अल्कोरिच जेव्हापासून आले तेव्हापासून आपण ओरॅक व्हॅल्यू हा शब्द ऐकतोय. तर ह्याचं जे ओरॅक व्हॅल्यू आहे ती दोन लाखापेक्षा जास्त आहे. ॲस्टॅक्झॅन्थिनची जी ओरॅक व्हॅल्यू आहे ती दोन लाखापेक्षा जास्त आहे आणि हे सगळ्यात बेस्ट असं अँटीऑक्सिडंट म्हणजे संरक्षक म्हणून काम करणार आहे. तर आपल्या शरीरामध्ये जे पण म्हणजे फ्री रॅडिकल्स असतात तर त्यांना काढून टाकायचं काम हे ॲस्टॅक्झॅन्थिन करणार आहे. तर आता ओरॅक व्हॅल्यूचं जर एक व्याख्या सांगायची म्हटली तर जेवढं ओरॅक व्हॅल्यू जास्त एखाद्या गोष्टीमध्ये म्हणजे एखाद्या वनस्पतीमध्ये जेवढी ओरॅक व्हॅल्यू जास्त तेवढं संरक्षण जास्त.
ओके, तर ह्या All In One मध्ये सगळ्यात बेस्ट आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ॲस्टॅक्झॅन्थिन आहे. त्याच्यावरती मी परत बोलेल, कारण की ॲस्टॅक्झॅन्थिन मध्ये दोन लाखापेक्षा जास्त ओरॅक व्हॅल्यू आहे. ओरॅक व्हॅल्यू म्हणजे अन्नामध्ये जे फ्री रॅडिकल्सची म्हणजे पेशींना नुकसान करणारे जे घटक असतात त्यांना त्यांची लढण्याची क्षमता मोजण्याचं मोजमाप म्हणजे ओरॅक व्हॅल्यू. म्हणजे ओरॅक व्हॅल्यू हा शब्द म्हणजे काय आहे, तर ते मोजण्याचं मापदंड म्हणूया की फ्री रॅडिकल्सची म्हणजे पेशींना संरक्षण देणाऱ्या घटकाचं मोजण्याचं मापदंड म्हणजे ओरॅक व्हॅल्यू आहे. तर ओरॅक व्हॅल्यू बद्दल बोललो आणि म्हणजे फ्री रॅडिकल्स म्हणजे काय, तर शरीराला नुकसान करणारे घटक. तर आता नुकसान करणारे घटक म्हणजे काय आहे, तर सोप्या भाषेत जर बोललं तर आता आपल्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे चुकीचा आहार. आपलं बाहेरचं खाणं जास्त झालंय, परत आपलं वेळेवर खाणं नाहीये, परत आपला नाश्ता म्हणा, जेवण म्हणा, त्याच्या पण वेळा अशा ठरलेल्या नाहीयेत. जसं आपल्याला वेळ मिळेल तसं आपण खातो. तर हे जे चुकीचा आहार आहे, परत विरुद्ध आहार, जो चुकीचा आहार त्याच्यामधून जे जातं ते शरीराला आपल्याला नुकसान करतं. तर चुकीचा आहार बरोबर आता सिगरेट आहे, परत ड्रिंक आहे, तर ह्या गोष्टी पण नुकसान करतात. आणि त्याच्याबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रदूषण आणि आपल्या म्हणजे आपण जे वनस्पतींवरती ज्या फवारण्या होतात ते वेगवेगळ्या, त्याच्यामधून मिळणारे आपल्याला म्हणजे शरीराला नुकसान करणारे घटक जे आपल्या पोटामध्ये जातात ते आणि त्याच्यामुळे आपल्या शरीरात म्हणजे शरीरात जे टॉक्सिन साठतात ते, त्याच्यापासून संरक्षण कोण करणार आहे आपल्याला, तर All In One ज्या वेळेला घेतो त्यावेळेला आपल्याला ह्याच्यापासून संरक्षण मिळणार आहे. सेकंड आहे ते कुलंजन आहे. ओके, तर पेशींना म्हणजे सेल्सला पोषण देण्याचं काम कुलंजन करतं. त्याच्यानंतर देवदार आहे, ते कॅन्सर सेल्सना वाढू देत नाही आणि कॅन्सर पेशींना कंट्रोल करते. ओके, नंतर गुगुळ आहे, ते हाड आणि जॉईंट्स. ओके, ॲस्टॅक्झॅन्थिनची माहिती मी सगळं तसं बोलण्यापेक्षा वाचून दाखवते, म्हणजे तुम्ही लिहून घेऊ शकाल. तर ॲस्टॅक्झॅन्थिन हे शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे, म्हणजे संरक्षक आहे आणि हे सूक्ष्म शेवाळ आहे आणि अलगी, शेवाळ म्हणजे अलगी, आणि ते आपल्या टॅबमध्ये म्हणजे आपल्या टॅबलेट्समध्ये व्हेज सोर्स आहे. ओके, यामध्ये जी ओरॅक व्हॅल्यू आहे ती सगळ्यात जास्त आहे, दोन लाखापेक्षा जास्त.